हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेसात वाजलेले आहेत. आजचा वार बुधवार आहे आणि जसं तुम्ही बघितलेल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये की मी गाव माहेरी गेलेले होते, सोनूचं लग्न झालं, पूर्णपणे व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे मी. आणि मी मंगळवारी म्हणजे लग्न सोमवारी झालं आणि मंगळवारी मी घरी आलेली आहे. घरी येईपर्यंत घरचा असा पसारा झालेला होता की मी व्हिडिओ वगैरे बनवलेला नाही आहे त्याचा, कारण खूपच जिकडल्या तिकडं पडलेलं होतं. कारण आठ दिवस मी गेलेली होते आणि त्यामध्ये घरभर पसारा करून ठेवलेला आहे. तर सगळं मी काल थोडंफार जे आहे व्यवस्थित केलं, कारण एका दिवसामध्ये होणारही नव्हतं ते. तर थोडंफार मी उचलून ठेवलं आणि कपडे वगैरे धुवायचे, खूप सारे कपडे झालेले, दोन बकेट मी भरलेले आहेत कपड्यांनी. आणि जी मी तिकडून आणलेले कपडे आहेत म्हणजे तिथं पण मी धुलेले ते पण कपडे आहेत. तर आता आज तर ते सगळे कपडे धुणं होणार नाही, कारण कपडे मी हातानं धुणार आहे, मशीनला लावणार नाही. नवीन कपडे आहेत, परत माझ्या साड्या वगैरे आहेत, त्यामुळे मशीनला मी लावणार नाही, हातानंच धुवायचं आहे. त्यामुळे सगळे कपडे तर बकेटात भरून ठेवलेले आहेत. तर आज दिवसभरात खूप धावपळ होणार आहे माझी, कारण आठ दिवसाचं जे मी गेलेले होते ना, आठ दिवसाचं जे गॅप झालेला आहे ते पूर्ण भरून काढायचं आहे आता दोन ते तीन दिवसामध्ये, कारण हा पसारा उचलल्याशिवाय मनी समाधान राहणार नाही. तर अगोदर तर इकडे मी मॉर्निंगचा ब्रेकफास्ट करत आहे. आज ब्रेकफास्टमध्ये बनत आहे खिचडी. म्हणजे दररोज मी वरण भात किंवा काही आपण मॉर्निंगला बनवत असतो, हलका फुलका नाश्ता, इडली डोसा असा काही, पण आज खिचडी आणि चटणी मी बनवणार आहे. तर इकडं मी खिचडीला फोडणी टाकलेली आहे. म्हणजे भाज्या काही जास्त नव्हत्या, फक्त हिरवी मिरची, कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट, टमॅटो हे टाकलेलं आहे. बटाटा वगैरे मी टाकलेला नाही, बटाटा खाणं बंदच केलेलं आहे सगळ्यांनी. म्हणजे बाबा खात नाहीत अगोदर, नंतर दिनेशचे पप्पा पण खाणं बंद केले, मग त्यानंतर आम्ही सगळ्यांनीच बंद केलेले. ते बटाटा घरी आणायचंच बंद केलेलं आहे. पण खिचडी वगैरे बनवली, मसाले भात बनवला, त्यामध्ये बटाटा टाकला, छान लागतो, पण मी टाकलं नाही, स्किप केलेलं आहे. तरी फोडणी तयार झाल्यानंतर मी पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. हो, मीठ खडे मीठ आहे, म्हणजे बारीक मीठ संपलेलं आहे आणि खडे मिठाचं पण एक पुडा आणून ठेवलेला होता बाबा झाडांना वगैरे घालण्यासाठी, तर आता आणण्यासाठी कोणी नव्हतं, मी तेच घेतलेलं आहे. आणि नंतर पाणी टाकलं आणि मसाला टाकले थोडासा गरम मसाला. यावेळेस मसाले पण कुठले नव्हते. जसं त्या पाण्याला उकळी आली, मी भिजवलेले म्हणजे तांदूळ एक पंधरा मिनिट पहिलेच धुवून ठेवले होते, ते टाकलेले आहेत. छान मिक्स केलं आणि कुकरचं टोपण लावलेलं आहे. जोपर्यंत की शिटी होत आहे तोपर्यंत मी इकडं करत आहे आता भाजीची तयारी. तर इकडे मी घेतलेली आहे मुगाची डाळ आणि मसूरची डाळ मिक्स मी भाजी बनवणार आहे, कारण आज भाजीला पण काही नाही आणि तिने जात पण नव्हता, त्या म्हणजे कुठं जात नाही तो पण. तीन चार दिवस इतकी धावपळ केला ना सोनूच्या लग्नामध्ये, आज त्याचं काहीच करायचं मन नाही, उठतच नाही जागा सोडून. किती दोन तीन वेळा मी आवाज दिला की जाऊन भाजीला घेऊन ये, पण नाही जाते. तर इकडं मी अगोदर तर वरणाला डाळ लावत आहे, वरण हे बनणार. परत मी मूग आणि मसूर डाळ मिक्स भाजी बनवणार आहे, ती पण छान बनते. जेव्हा काही ऑप्शन असतं ना <laughs> अशा पद्धतीने मी बनवत असते. आणि ही कोथिंबीरची पेंडी दिनेश घेऊन आला, पण यामध्ये इतकं चिखल होतं ना, खूप चिखल होतं. एक तर अगोदर तर विचार केला की ही कोथिंबीर भिजवण्या अगोदर निवडून घ्यावी, पण जमतच नव्हतं, खूप चिखलानं भरलेलं होतं ते, पूर्ण बुडं भिजलेले म्हणजे चिखल चिखल झालेले होते. तर मी काय केलं, एक पातेल्यात पाणी घेतलं आणि थोडं भिजत घातलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे चिखल निघेल आणि धुवून घेते. आणि हे जे दूध आहे ना, म्हणजे दोन तीन दिवसाचं दूध आहे आणि फ्रीजरमध्ये तसंच ठेवलं आहे, दूध गरम पण केलं नाही, त्याला विरजू लावलेलं आहे. म्हणजे पुरुषांना ना काही घरचं काम म्हणजे तामझाम नको वाटतं, तसंच आहे कुठलंच काही आवरलं नाही, सगळं जिथल्या तिथे ठेवलं. दोन तीन दिवसाचं दूध पण त्या फ्रीजरमध्ये ठेवलेले, पूर्ण ते आईस झालेलं आहे आतमध्ये. थोडंसं दूध काढलं आणि बाकीचं मी पाण्यात घालून ठेवलेलं होतं, तरी पण ते आईस काही विरघळणार असं झालेलं आहे. तर ते बॉटली कट करूनच मला ते दूध काढावं लागणार आहे. आणि इतक्या दुधाचं करणार काय, तर मी विचार केला की खवा बनवायचा आणि नंतर त्या खव्याचे आपण भरपूर सारे रेसिपी बनवू शकतो, म्हणजे गुलाबजामुन काही आपण जे आवडेल ते रेसिपी आपण बनवू शकतो, पेढे वगैरे सगळं बनतं. तर म्हणलं खवाच बनवून घ्यायचा. आणि थोडंसं म्हणजे चार आठ दिवस माझी तिकडे धावपळ खूप झालेली आहे, मग थकवा पण आलेले, कुठलंच काम करायचं माझं मन नव्हतं. काल तर मी व्हिडिओ बनवला ना, कुठली कामं आवरली, सगळं जे आहे ना जिथल्या तिथं म्हणजे सगळं साईडला ठेवलं, इतकंच काम केलेलं होतं. तर आज दिवसभरात ही पण मला कामं आवरायची. कपडे खूप सारे मी काढले, दोन बकेट भरले तितके आज धुणार आहे, म्हणजे दिनेशचे, दिनेश पप्पांचे, बाबांचे आहेत. आणि माझे कपडे मी आणखी धुवायला घेणार नाही, उद्या परवाला बघणार आहे, कारण एका दिवसामध्ये भरपूर कामाचा लोड होईल, परत तब्येत पण बिघडू शकते. एक तर सर्दी खूप झालेली आहे मला. तर इकडं बघू शकता खिचडी मस्त अशी बनवून तयार झालेली आहे, यामध्ये मी डाळी तुळी टाकून बनवलेले आहेत. आणि इकडं बनवत आहे चटणी. तर जी शेंगदाणा चटणी आपण वाटतो ना ती चटणी घेतलेली आहे, त्यामध्ये मी दोन कांदे आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकली आणि वाटीभर दही टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलं आणि यामध्ये जिरं मोहरीचा तडका दिलेला आहे. एकदम छान ही चटणी बनते. म्हणजे आता खिचडी बनली, मसाले भात बनला, त्यासोबत ही चटणी एकदम छान आहे. तर चटणी बनलेली आहे, खिचडी बनलेली आहे, यांच्यासाठी टिफिन भरून दिलं. दिनेशचंही झालेले जेवण खाणं मॉर्निंगचं. आणि इकडे डाळ पण शिजलेली आहे वरणासाठी. आता हे दूध मी अगोदर गरम करते, म्हणजे आजचं दूध मी वेगळ्या पातेल्यात ठेवलेलं आहे. आणि जे इकडे बॉटल्या आहेत जे फ्रीजरमध्ये ठेवलेल्या होत्या पूर्णपणे आईस झालेलं आहे याचं आणि ते निघत पण नाही आहे. तर मी काय केलं, ते बॉटल्या कट केलेल्या आहेत, कारण भरपूर वेळ झाले मी ठेवलेले, पण ते आईस काही विरघळे ना, पाण्यात पण ठेवलं तरी पण काही फरक पडेना असं झालेलं आहे. तर अगोदर मी बॉटल्या कट करून ह्या पातेल्यामध्ये हे पूर्ण दूध गरम करून घेते, म्हणजे वेगळं गरम केलेलं आहे. आजच्या दुधात मी मिक्स केलेलं नाही, कारण थोडंसं खराब झालं की सगळं दूध खराब होतं आणि फेकून द्यावं लागतं, म्हणून मी आजचं दूध वेगळं गरम केलं. चहा वगैरे बनला या दुधाचा आणि नंतर मी सगळं दूध एकत्र करून खवा बनवलेला होता पूर्ण तीन ते चार लिटर दुधाचा. तर इकडं डाळ तर शिजलेली आहे, वरण पण बनवायचं आहे. आणि इकडं पक्कड आणि गॅसची तुम्ही अवस्था बघू शकता. गॅसची चूल आहे ना त्याला पण असे म्हणजे कोच्चे पडलेले आहेत, कारण का दिनेश म्हणत होता मग मी दूध उतू जात होतं, म्हणजे दोन दिवस दिनेश इकडेच होता, मी अगोदरच गेलेले होते. दिनेश मला सोडून आला आणि परत इकडं घराकडे आलेला होता. मग दोन तीन दिवस दिनेशनं दूध गरम केलं, सगळं घरचं काम त्याच्याकडेच.
मग काय केलं, ते दूध ठेवलं आणि हे गॅसचं बटन व्यवस्थित चालेना असं झालेलं आहे. म्हणजे त्याला माहिती नाही आहे, ते सरळ फिरत नाही, थोडंसं प्रेस करून फिरवलं ना व्यवस्थित फिरतं, खराब झालेलं आहे ते. तर दूध उतू जात होतं पण ते बटन जे आहे ना ते फिरत नव्हतं. मग काय केलं, रागा रागाने ते पकड इतकं जोरात आपटलेलं आहे ना त्या गॅसच्या चुलीवरती, ते पण डोक झालेले आहे. आणि ते पकडचं जे असतं ना आणखीन एक स्टँडसारखं, ते पण तुटून पूर्णच बाजूला झालेले आहे. पूर्ण घरची अवस्था बिघडून गेलेली आहे. जसं आपण एक पंधरा दिवसासाठी महिना एक महिन्यासाठी कुठेतरी गेलो ना, खरंच घरी येईपर्यंत आपलं घरच ओळखू येणार नाही, तशी अवस्था हे पुरुष करणार आहेत. <laughs> पक्की गॅरंटी झालेली आहे माझी, कारण जिथं बघावं तिकडं असंच धिंगाणा केलेला आहे. आता ते पकड तर मला दुसरंच घ्यावं लागणार आहे, पूर्ण मोडातोडा केलेला आहे त्याचा, व्यवस्थित मला ते पकडतासुद्धा येत नाही आहे. आणि त्या गॅसच्या चुलीवरती पण कोचे कोचे असे दिनेशने केलेले आहेत. <laughs> विचारलं तर म्हणतो मम्मी, म्हणजे राग खूप लवकर येतो ना, त्या रागामुळे हे सगळं होतं. तर इकडं <laughs> दूध गरम झालेले, चहा बनलेले आहे माझ्यासाठी. आणि इकडं आज मी बनवणार आहे आंबाड्याची भाजी. म्हणजे मी तुरीची डाळ न लावता आज हरभऱ्याची डाळ लावलेली आहे, कारण आंबाड्याची भाजी बनवायची आहे मला. भाजीला पण काही ऑप्शन नव्हतं म्हणून म्हणलं आंबाड्याची भाजी करून खूप दिवसही झालेले आहे. इथंच बाबांनी खाली शेतात भाजी घातलेली आहे. तर मी इकडे भाजी घेऊन आलेली आहे आणि हिरवी मिरची इकडे भाजून घेतलेली आहे, चहा घेतला आणि इकडे डाळ पण शिजलेली आहे तोपर्यंत चणा डाळ. म्हणजे आपण तुरीच्या डाळीमध्ये पण ही भाजी बनवू शकता, जी जी डाळ तुम्हाला आवडते, जसं मुगाची डाळ, तुरीची डाळ किंवा चणा डाळ. तर मी इकडे चणा डाळच घेतलेली आहे, यामध्ये छान टेस्टी भाजी बनते. आणि हिरवी मिरची पण इकडे भाजलेली आहे, तर थोडा वेळ गार होत राहील तोपर्यंत मी भाजी निवडून घेते. तर आंबाड्याची भाजी मी धुवून घेतलेली आहे अगोदर, कारण थोडंसं चिखल चिखल झालेलंच होतं, कारण खाली बाबांनी पाणी दिलेलं आहे आणि ते उपसून आल्यानं खूप सारं चिखल त्याला लागलेलं होतं. तर अगोदर धुवून घेतलं मी आणि भाजी निवडून घेतलेली आहे आणि आणखीन एक वेळा मी धुवून घेतलेली आहे. आता भाजी एकदम बारीक अशी चिरून घेऊया आणि या डाळीमध्ये टाकून आणखीन एक शिटी आपल्याला येऊ द्यायची आहे, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजली जाते. डाळ तरी परफेक्ट शिजलेली आहे, भाजी शिजायला जास्त वेळ लागणार नाही. एक शिटीमध्ये हे भाजी परफेक्ट शिजते आणि छान एकजीव पण होते. तर इकडे भाजी जी आहे ना छान मी बारीक चिरून घेतलेली आहे, कारण आपण असेच पानं पानं टाकले तर ते जे लवकर विरघळत नाही आहेत आणि जेवते वेळेस ते तोंडात येतात, म्हणून एकदम बारीक अशी भाजी आपल्याला अगोदरच चिरून घ्यायची आहे. तर डाळ व्यवस्थित शिजली का नाही ते बघत होते, तर हा चणा डाळ एकदम परफेक्ट शिजलेली आहे. आता यामध्ये भाजी मी चिरून टाकलेली आहे आणि एक शिटी काढून घ्यायची आहे. आणि बाकीची कामं तर खूप सारी राहिलेली आहेत, आणखी लेट खूप झालेली आहे. टायमिंग सांगितलं तर साडेनऊ वाजलेले आहेत. थकवा जातच नाही, डोळ्यातली झोप जातच नाही, कारण तीन चार दिवस झोपही व्यवस्थित झालेली नाही, धावपळ खूप झालेली आहे, त्यामुळे ना तब्येत माझी आज ठीक वाटत नाही. मी फक्त स्वयंपाक करणार आहे आणि त्यानंतर थोडीफार भांडे आणि कपडे धुणार आहे. दुसरी कुठलीही कामं मी आज काढणार नाही, जी पेंडिंग कामं पडलेली आहेत. असू दे, दोन तीन दिवस थोडासा रेस्टच घेणार आहे, कारण आपल्या तब्येतीची काळजी घेणे खूप गरजेचं आहे. तर इकडं भाजी चिरून मी कुकरमध्ये टाकलेली आहे आणि एक शिटी देऊन घेऊया. आणि हिरवी मिरची पण इकडं छान गार झालेली आहे, तर ही मिरची पण मिक्सरला मी वाटून घेते, कारण आंबड्याच्या भाजीमध्ये खास करून लाल मिरची पावडर टाकायची आणि हिरवी मिरची पेस्ट टाकायची, याचा फ्लेवर खूप छान येतो आणि भाजी खूप छान टेस्टी बनते. तर इकडं मी हिरवी मिरची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे खूप सारा. आपल्याला कांदा वगैरे टाकायचा नाही या भाजीमध्ये, फक्त लसूण टाकायचा आहे. अद्रक लसणाची पेस्ट पण टाकू शकता.
तर इकडं लसूण मी वाटून घेतलेला आहे, तोपर्यंत कुकरला एक शिटी झालेली आहे. आता टोपण काढून बघूया. तर इकडं बघू शकता एकदम छान अशी भाजी शिजलेली आहे आणि छान यामध्ये एकजीव पण झालेली आहे. तर पळीने मी भाजी घाटून घेतलेली आहे आणि यामध्ये जी ही आता आपल्याला टाकायचे आहे मसाले, म्हणजे आंबाड्याच्या भाजीमध्ये जास्त मसाले टाकायचे नाही आहेत, फक्त हिरवी मिरची पेस्ट, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ मी इतकंच टाकलेलं होतं आणि तडका द्यायचा आहे. ही भाजी ना खरंच खूप छान टेस्टी लागते, कारण आंबटपणा असतो या भाजीमध्ये आणि खूप छान लागते. आजकाल लग्नाच्या पंक्तीमध्ये पण आंबाड्याची भाजी भेटते, खूप छान लागते ही भाजी. तर मी छान ही मिक्स करून घेतलेलं आहे, पळीनं घाटून घेतलेलं, छान गरगट्टा झालेला आहे याचा. आता देऊया तडका. आणि बाबांचं पण आवरलेलं आहे, ते जेवण करायला बसलेले आहेत. आता पटकन भाजी बनवते, भाकरी बनवते आणि बाबांना जेवायला वाढते. आणखीन देवपूजा पण झालेली नाही आहे, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं खूप लेट झालेला आहे आज मला. तर निवांत निवांत मी कामं आवरत आहे. आता लेट हो लवकर हो काही त्याचा विचार मी केला नाही आहे, कारण तब्येतीच्या पुढं काही नाही आहे. तब्येत माझी आज थोडीशी अशी आहे ना की कुठलंच काम करायचं मन नाही आहे माझं, त्यामुळे मी निवांत निवांत कामं आवरत आहे. तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं. ते छान तडतडलं की यामध्ये मी लसूण टाकलेलं आहे. परतून घेतलं, लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये मी थोडीशी हळदी पावडर टाकलेली, म्हणजे भाजीला कलर छान येतो. नंतर ही जी मिक्स केलेली भाजी आहे ना ती यामध्ये टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घेऊया. एकदम छान आणि टेस्टी आंबाड्याची भाजी बनलेली आहे. एकदम साधे सिंपल पण खाण्यासाठी खूपच टेस्टी आणि चविष्ट आहे. आणि थोडंसं हे जे मिक्सरचं भांडं आणि कुकर आहे याला थोडीशी भाजी आहे तर थोडंसं पाणी टाकून मी यामध्ये ॲड केलेलं आहे. जास्त मी पातळ अशी भाजी बनवलेली नाही, छान अशी लप्त भाजी बनलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि भाजी मी झाकून ठेवलेली आहे. भाजी बनलेली आहे. आता पटकन मी भाकरी बनवते. म्हणजे आंबाड्याच्या भाजी संग ना ज्वारीची भाकर आणि ताक असावं, मस्त कॉम्बिनेशन आहे. म्हणजे एकदम साधं सिंपल पण खूपच टेस्टी जेवण थाळी आहे. म्हणजे चपाती वगैरे बनवली तरी पण चालते, पण बाबांना भाकरच आवडते, चपाती जेवण करत नाहीत ते. तर इकडं मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. मी अगोदर ज्वारीचं पीठ चाळूनच ठेवत असते, म्हणजे जेव्हाही मला भाकरी चपाती बनवायची आहे त्यावेळेस वेगळं चाळण्याची गरज नाही आहे. पण खूप दिवस झालं चाळून, म्हणून मी आणखीन एक वेळा चाळून घेतलेलं आहे. आणि जेव्हा मी वाईस ओव्हर देत आहे ना त्यावेळेमध्ये इथं समोर मुलं खूप आरडाओरडा करत, म्हणजे खेळ चालू आहे त्यांचा, त्यामुळे खूप गरजा तुम्हाला येत असेल, <laughs> म्हणजे माझ्यापेक्षा जास्त त्यांचाच आवाज तुम्हाला येत असेल. तर इकडं ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलं, मळून घेतलेलं आहे छान मी. आणि इकडं जशी भाकर पाहिजे तशी थापून घ्यायची आहे, पातळ जाड. तर बाबा थोडीशी जाडच भाकर खातात कारण दाताचा प्रॉब्लेम, त्यामुळे थोडीशी जाडच भाकर मी इकडं बनवते. थोडंसं कोरडं पीठ टाकलं, भाकर थापून घेतलेली आहे. आणि तोपर्यंत तवा पण गरम झालेला आहे. म्हणजे जेव्हाही आपल्याला ज्वारीची भाकर बनवायची आहे हे लक्षात ठेवायचं आहे की जे लोखंडी तवा आहे ना जा थोडासा जाड असतो, तर छान गरम झाला पाहिजे तेव्हाच भाकर टाकायची, म्हणजे भाकर व्यवस्थित पचते, नाहीतर भाकर ना व्यवस्थित ते उठणार नाही आणि व्यवस्थित फुलणार पण नाही आहे. त्यामुळे थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे.
तर इकडं भाकर टाकली मी, पाणी फिरवून घेतलं आणि पटकन मी पलटून घेतलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने दुसरी पण भाकर बनवून घेते. आणि ही जी भाकर आहे ना, आलट पलट करायची नाही आपल्याला, एका साईडनं आता व्यवस्थित सेकून घ्यायचं आहे आणि नंतरच याला पलटून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित सेकते पण आणि कडक होणार नाही, छान मऊ आणि नरम बनून राहते आणि व्यवस्थित फुलते पण. तर इकडं ज्वारीची भाकर बनवून तयार झालेली आहे. आणि जो अगोदरचा व्हिडिओ गेला त्यामध्ये खूप छान असे तुमचे कमेंट आले, त्यासाठी अगदी हृदयापासून तुमचे आभारी आहे. म्हणजे खूप साऱ्या ताई म्हणल्या की सोनलचं लग्न खूप छान झालं ताई, खूप सुंदर सोनल दिसत होती. आणि काही ताईंचे प्रश्न पण होते की लग्न कुठं होतं, कुठे झालं. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये तरी एका ताईंची म्हणजे एक दोन ताईची कमेंट अशी होती की नवरदेव कुठं आहे, तर देवखाऱ्या दिवशी नवरदेव येत नाही आमच्याकडे, फक्त नवरी जाते तिकडं, कारण लग्न तिकडं होतं त्यामुळे नवरदेव तुम्हाला दिसला नाही. आणि सगळ्यांच्या घरचे रूल्स पद्धत थोडीशी वेगवेगळी असू शकते. आमच्या इकडे नवरदेव येत नाही, इकडं लग्न तिकडं असलं तर नवरीच तिकडं जाते, अशी पद्धत आहे. तर ही आहे मॉर्निंगची जेवण थाळी. खिचडी आहे, चटणी आहे, आंबाड्याची भाजी, भाकर आणि वरण पण, म्हणजे बाबांसाठी सपक वरण मी बनवलेलं आहे, तिखट जास्त खात नाही त्यामुळे. तर इकडं बाबांना मी जेवायला वाढलेलं आहे. आता बाकीच्या आणखीन मी भाकरी बनवून घेते आणि किचनपासून लवकर फ्री होते. म्हणजे मला आज खूप सारे कपडे आणि देवपूजा अगोदर करायची आहे, देवपूजेला आज लेट झालेला आहे. आणि कपडे धुवायला तर दुपारचे दोन वाजलेले होते, कारण हाताने मला कपडे धुवायचे होते. तर निवांत निवांत मी कामं आवरत होते, त्यामुळे ना खूपच लेट मला झालेला होता. तर भाकरी वगैरे बनवल्या, किचनचं काम आवरलं आणि अगोदर मी देवपूजा करून घेतलेली आहे. देवपूजा करून मी आठ दिवस झाला आजच्याला, त्यामुळे देव पण असं झालं ना एकदम रंगबेरंग झालेला आहे. तर आज काय मी पितांबर लावून देवांना स्नान घातलेलं नाही घासून, फक्त साध्या पाण्याने स्नान घातलेलं आहे. कारण आता गुरुवार येणारच आहे, गुरुवारी मी हे सगळी म्हणजे पूर्ण देवाची डीप क्लिनिंग होणार आहे. तसं आज लेट पण झालेला होता आणि त्यामुळे फक्त देवांना दररोज जसं स्नान घालते तशा पद्धतीने स्नान घातलं, देवपाट्यावर विराजमान केलेलं आहे. हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिलेली आहेत आणि रांगोळी पण मी काढून घेतलेली आहे. आणि दीप प्रज्वलित करू, धूप लावून घेऊ आणि देवासमोर मी साखर ठेवलेली नैवेद्य म्हणून. तर देवपूजा झालेली आहे. म्हणजे लेट हो लवकर हो, देवपूजा झालेला मन प्रसन्न राहतं. म्हणजे जी कितीही आपला मूड ऑफ हो, छान प्रसन्न वाटतं आणि सगळे काम करण्यासाठी एक वेगळीच एनर्जी येते आपल्यामध्ये. पण मॉर्निंगला लवकर कधी होतं कधी होत नाही असं आहे. जे कामं अगोदर करायची ती मी अगोदर करून घेते. तर इकडे धूप लावलेलं आहे, घंटे वाजवलेले आहे आणि देवाचे दर्शन करून घेतलेले आहेत. आता तुळशीपूजन उमरापूजन करून येते. आणि इकडे बघू शकता हे जे तांब्याचा हंडा आहे त्याचा पण रंग एकदम बेरंग झालेला आहे, ते पण मला क्लीन करायचं आहे. तर आता ते दुपारच्या वेळेत मी करणार आहे. तर हे सगळं होत राहील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.